राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Malikwad इथले शेकडो भक्त दरवर्षी वैशाख पौर्णिमेला सौंदत्ती इथं रेणुका देवीच्या दर्शनाला जातात. सर्व यात्रेकरू दर्शनाहून परतताच पूर्वी रेणुका अर्थात यल्लमा देवीची यात्रा होत होती. मात्र कालांतराने त्यात खंड पडला होता. आज पुन्हा एकदा तीच प्रथा पुनरारंभ करत विविध उपक्रमांनी उत्साहात पार पाडण्यात आली. कर्नाटक, महाराष्ट्रासह देशभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या रेणुका देवीच्या दर्शनासाठी मलिकवाड इथले शेकडो भक्त दरवर्षी जातात. सदर यात्रा गावात येताच पूर्वी यात्रा भरत होती. मात्र कालांतरानं सदरची यात्रा बंद झाली होती. पुन्हा तीच यात्रा पोलीस पाटील ध्वज बाबासाहेब पाटील यांच्या पुढाकारातून पुन्हा भरवण्याचा निर्णय झाला. त्यानुसार यात्रेकरू गावात येताच सवाद्यांसह विधिवत पूजा करून बसस्थानक परिसरात देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्यांसह देवीचा जग मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक देवी रेणुका देवी कुंदाजवळ येताच भंडाऱ्याची उधळण आणि यलामाच्या नावानं चांगभल्याचा गजर करीत सांगता करण्यात आली. यावेळी बोलताना पोलीस पाटील ध्वज बाबासाहेब पाटील म्हणाले, आमच्या आजोबांपासून यात्रा करण्यात येत होती. यामध्ये काही कारणास्तव खंड पडला, मात्र आता पुन्हा ती सुरू झाली असून दरवर्षी या यात्रेला भाविकांनी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी गावातील शेकडो भक्तगण, मातंग समाज बांधव उपस्थित होते. SB न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.